Sponsored by Trimurti Gold, Silver and Diamond House since 1968, Sarafa Bazar, Amravati.
Shiv Sena बीजेपीत घुसून राहिली, बीजेपी शिवसेनात चालली, एका पार्टीचे दोन तुकडे होऊन राहिले.
निवडून तर श्यामकुमार बर्वेजी येणार आहे. काँग्रेसचे जे पहिले राजू पारवेजी ते गद्दारी करून ते दुसऱ्या पक्षात गेलेले
मोदी असो या अमित शाह असो या उद्धव ठाकरे असो, यायले पब्लिक सिंग काही मतलब नाही. यायले सिर्फ वोटिंग आल्यावर मतदारसंघात येते, आपला तंबू गाडते, गोरगरीब जनता मेली तरी चालन, बाकी आम्हाला लाल बत्तीमध्ये घुमाले पाहिजे, ऐश आराम करायला पाहिजे.
ज्या ज्या लोकांनी पक्षाशी गद्दारी केली ते ते पूर्ण लोक पडले पाहिजे.
देशात निवडणुकीचे वारे सुरू आहेत आणि निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी पुढच्या आठवड्यात मतदान होणार आहे. दरम्यान निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल जाणून घेण्यासाठी UCN न्यूजनं चौक चुनाव चौपाल हा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. आणि आजचा हा भाग करण्यासाठी आजच्या या शृंखलेत आम्ही चाललोय nagpur जिल्ह्यातल्या रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सावनेर विधानसभा मतदारसंघात. सावनेरमधील मतदारांचा काय कौल राहणार आहे, त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठीच आम्ही निघालोय आता सावनेरमध्ये. हा जो विधानसभा मतदारसंघ आहे हा काँग्रेसचे नेते सुनील केदार यांचा वर्चस्व असलेला हा मतदारसंघ आहे. तर चला तर आपण जाऊयात आणि पाहूयात मतदारांचा काय कौल आहे. सावनेरकडे जाताना पहिला टप्पा म्हणजे पिपळा डाक बंगला हे गाव. या गावाबाबत बोलायचं झालं तर nagpur जिल्हा परिषदेत ही काँग्रेसची सत्ता आहे. जिल्हा परिषद सर्कलच्या जिल्हा परिषदेच्या ज्या अध्यक्ष आहेत मुक्ता कोकड्डे, त्यांचं हे गाव आहे. माझ्या समोर काही मतदार इथे दिसत आहेत. आपण या मतदारांकडून जाणून घेऊयात की या भागात सध्या कुणाची हवा आहे आणि कुणाला इथं मतदान केलं जाणार. कोणाची हवा आहे या भागात?
काँग्रेस. काँग्रेस.
काँग्रेसची आहे. काय अपेक्षा आहे तुम्हाला उमेदवाराकडून?
उमेदवाराकडून ही अपेक्षा आहे की आमचे जे ग्रामीण भागामध्ये दिलेला फंड आजपर्यंत सर्व थांबवलेला आहे आणि महागाई पण भयंकर वाढलेली आहे आणि त्याच्यानंतर शेतकऱ्या मालाला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आहे, खताचे भाव डबल म्हणजे एवढे वाढलेले आहे, जसे दवाईचे भाव वाढलेले आहे, त्याच्यावर सरकारचं अजिबात लक्ष नाही. सरकार गिराव सरकार बनाव ह्याच कामामध्ये हे पूर्ण चालू आहे. याच्यानंतर आमची हेच अपेक्षा आहे की आमचा येणारा जो उमेदवार आहे बर्वे श्यामकुमार, आम्ही त्यांना सर्वजण वोटिंग करून आणि त्यांना बहुमताने निवडून आणू.
तुम्हाला कोणाकडून अपेक्षा आहेत, कोणाची हवा आहे?
आमच्या इकडे तर काँग्रेसचीच हवा आहे, केदार साहेब. आणि ग्रामीण भाग कसा आहे, हे 10 वर्ष जे होतं तुमाने साहेब कधी फिरकले नाही. आणि जे ग्रामीण भागात खूप मागासलेलं आहे, पांधन रस्ते मागासलेले आहे, शेतकऱ्यांचे कामं आहे. फक्त गडकरी साहेबांनी nagpur शहर चमकवलं, ग्रामीण भागात कोणाचं लक्ष नाही. आणि मग नंतर त्यांनी आपलं 10 वर्षानंतर कॅन्डिडेट बदलवला, तोही काँग्रेसचा कॅन्डिडेट चोरला, त्यांच्याकडे कॅन्डिडेटच नाही आहे असं म्हणू शकतो आपण.
जसं की मतदार इथे म्हणतात की इथे काँग्रेसची हवा आहे. राजू पारवे हे काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले आहेत आणि काँग्रेसचा सुद्धा उमेदवार इथे देण्यात आलेला आहे. आपल्याला काय वाटतं, आता दोन्ही काँग्रेसचे, एक पूर्वीचा काँग्रेसचा उमेदवार होता आणि एक आताचा आहे, तर मग तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
सर्वात पहिले मी UCNचं या ठिकाणी माझ्या पिपळा नगरीमध्ये स्वागत करतो आणि आपण चांगल्या एक नवीन एक चाहूल आपण सुरुवात केली. हे ग्रामीण भागातल्या लोकांचे मतं आपण जाणण्यासाठी आपण ज्या प्रोग्राम हा लावला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो. आपण बघितलं ग्रामीण भागामध्ये खताचे जी 50 किलोची बॅग होती ती आज 40 किलोची बॅग भेटत आहे. 2014च्या अगोदर GST नव्हती, पण आता GST लागू झाली. GST लागू झाल्याच्या नंतर कास्तकाराला मोदी शासनाकडून, केंद्र सरकारकडून 2000 रुपये ही एक त्यांच्या अकाउंटला देतात, पण GSTच्या माध्यमातून एवढे पैसे गोरगरीब जनतेकडून ते लोक वसूल करतात की ज्याची काही हे नाही. म्हणून या ठिकाणी आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा या ठिकाणी ग्रामीण भागातल्या पूर्ण झालेल्या नाही. म्हणून यावेळेस जो उमेदवार माननीय सुनीलजी केदार आणि काँग्रेस पक्षाने दिला आहे बर्वे, याला आम्ही मतदान या ठिकाणी करू.
तुम्ही अनेक अनेक निवडणुका आतापर्यंत लोकसभेच्या पाहिल्या असतील. ग्रामीण भागात एवढ्या वर्षात किती विकास झालेला तुम्हाला वाटतंय?
तेवढा विकास काही झाला नाही या 10 वर्षात, पण तेवढा आता जेव्हा काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये झालं ते आता नाही आहे.
मग जर एवढ्या वर्षात विकास नाही झाला तर या पुढच्या 5 वर्षात कसा होईल, तुम्हाला काय वाटतं?
आणि हे बर्वे साहेब येईन तर त्याच्या बाद सर्व विचार.
श्याम बर्वे हे निवडून येतील आणि विकास करतील असे येथील मतदार म्हणत आहेत. तुमच्याकडून तुम्ही एक युवक मतदार म्हणून दिसत आहात, तुम्हाला काय अपेक्षा आहे आणि कुणाची हवा आहे?
हवा तर सर आपली बर्वे साहेबाचीच आहे आणि तेच निवडून येणार, याच्यात काही दुशंका आहे नाही. आणि आमचे नेते सुनील बाबू केदार जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला काही टेन्शन नाही.
एकंदरीतच ज्या प्रकारे इथे दिसतंय की काँग्रेसची हवा आहे, जो मी जसं आधी सांगितलं की सुनील बाबू केदार यांचा हा वर्चस्व असलेला हा सावनेर आणि इकडला बऱ्यापैकी भाग आहे आणि या मतदारसंघात श्याम बर्वे विरुद्ध राजू पारवे असा सामना रंगणार आहे. तर नेमकं पाहूयात आणि पुढे देखील आपण जाऊयात आणि जाणून घेऊयात मतदारांची काय मतं आहेत. सावनेरकडे जाताना दुसरा टप्पा म्हणजे दहेगावमध्ये आम्ही आता सध्या पोहोचलेलो आहे. युवा मतदार आपल्यासोबत आहे. कुणाची हवा आहे? बर्वे आणि पारवे निवडणुकीच्या रिंगणात आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणाला मतदान करायला पाहिजे?
पारवे.
राजू पारवे. का बरं?
युवा पिढीतले नेते म्हणजे चांगले चांगले आहे.
पारवे आणि बर्वे निवडणुकीच्या रिंगणात आहे, तुम्हाला कुणाची हवा आहे या भागात?
आम्हाला आहे सरकार मोदीचा. आम्हाला म्हणलं आपला हा आला सरकार मोदी.
अच्छा, मोदी सरकार पाहिजे तुम्हाला. तर मोदी सरकारसाठी तुम्हाला इथं कोणाला वोट करावं लागेल?
आम्हाला काय लागणार का सरकार मोदीले.
अरे पण इथून पारवे आणि बर्वे निवडणुकीच्या रिंगणात आहे. पारवे हे शिवसेना आणि भाजपचे उमेदवार आहे आणि बर्वे हे काँग्रेसचे आहे. तर तुम्ही कोणाला वोट करणार आहे?
आम्ही म्हणजे पारवेला.
पारवेला वोट करणारे यांना मोदी सरकार हवा आहे. तुम्हाला कोणाची हवा आहे या भागात? दहेगावमध्ये कोणाची हवा आहे?
देखिए, ज़्यादा जानकारी तो नहीं, इतना रामटेक पट्टा जिधर वोट करेगा वही वही पार्टी जीत के आएगी। यहाँ ये दहेगांव और वलनी उससे कोई खबर का कोई मतलब नहीं है, समझेगे नहीं। दहेगांव पट्टा जिधर वोट करेगा वही आदमी जीत के आएगा।
दहेगांव का वोट जहां पड़ेगा वो आदमी जीत के आएगा.
दहेगांव का नहीं, रामटेक पट्टा, रामटेक.
अच्छा, तो दहेगांव को वोटर्स का भी कुछ मतलब होता है?
हाँ, वो तो वैल्यू है ज़रूर, लेकिन उधर का ज़्यादा वोटिंग है, उधर गांव थोड़ा ज़्यादा है, इसके वजह से उधर
पर दहेगांव का वोटर किसको वोट देने वाला है?
यहाँ तो बीजेपी का है, बीजेपी
या बीजेपी का है. दहेगाव का वोटर, दहेगावचे वोटर कोणाची हवा आहे? पारवे आणि बर्वे मैदानात आहेत.
पारवे.
का बरं पारवे, का बरं?
चांगला आणि हे काँग्रेसवाले 420 आहे, हे रेतीचे काम करतात. पारवे विकासासाठी काम करतात.
बरं, तुम्ही म्हणाले काँग्रेसवाले 420चं काम करतात. आधी पारवे सुद्धा काँग्रेसमध्ये होते, ते आता महायुतीत शिवसेनेत आले आहे. अशा वेळेस आता कोणाला मत जाणार आहे?
शिवसेनेला.
बरं, तुम्ही युवा मतदार आहात, कुणाला मत जाणार आहे, बर्वे की पारवे?
नक्कीच महायुती, पारवेलाच.
बरं, का बरं? म्हणजे या सर्कलमध्ये आपण रामटेक मोठा मतदारसंघ आहे, हा भाग दहेगावचा सुद्धा येतो. एक जिल्हा परिषदेची मध्ये पण काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. तर अशा स्थितीत पारवे यांचं काय, म्हणजे काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे बघा, जेणे 6 विधानसभा क्षेत्र आहे आपल्याकडे, 6मध्ये शक्यतो जास्तीत जास्त विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि शिवसेनेकडे आहे. तर त्यामुळे निश्चितच विजय हा शिवसेनेचाच होईल, महायुतीचाच होईल.
कुणाला मत जाणार आहे?
मी राहतो फॉर nagpurमध्ये.
अच्छा, तुम्ही nagpurला राहतात, ठीक आहे. nagpurचं सांगू द्या तुम्ही, मग गडकरी की विकास ठाकरे?
गडकरींचंच राज्य आहे. गडकरीचे म्हणजे कसं आहे, येणारच तेच आहे. ते किती म्हणजे ठाकरे वगैरे जे आहे त्यांची काही एवढी हवा म्हणजे काही टाईट नाही आहे.
दहेगावातल्याच एका हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहे. तर इथे अनेक मतदार सध्या नाश्ता चहा घेण्यासाठी आलेले आहेत. पण त्यापूर्वी आपण हे हॉटेलचे जे मालक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की या भागात सध्या कुणाची हवा आहे, कुणाची हवा आहे या भागात?
या भागामध्ये बीजेपी बर्वे.
बीजेपी की बर्वे?
बीजेपी.
म्हणजे पारवेंची हवा आहे. काय अपेक्षा आहे तुम्हाला पारवे यांच्याकडून?
निवडून येणार, नक्की निवडून येणार.
शिवसेना.
राजू पारवे आणि हा विकासाच्या इच्छा विकास त्यांनी करावा असं आम्हाला सगळ्याला वाटते आणि हाताला काम मिळाला पाहिजे.
काय काय समस्या, जसं तुम्ही म्हणता की हाताला काम पाहिजे,
तसं इथं बेरोजगारी आहे काही.
त्याच्याकरता एखादा मल्टी कारखाना.
जसं ग्रामीण भागात मोठ्या समस्या असतात, शेतकरी वर्ग जास्त असतो, तर तुम्हाला काय उमेदवाराकडून अपेक्षा आहे?
आमच्या भागामध्ये MIDC आहे सावनेरला, पण तिथं काही आणखी काही विकास झालेला नाही, तिथे काही कंपन्या नाही, रोजगार नाही. म्हणजे पारवेसाहेब वगैरे निवडून आले, त्यांनी एखादा मल्टीनॅशनल कारखाना MIDC सावनेरमध्ये आणावा, त्यात म्हणजे त्यांना त्यानिमित्त रोजगार तरी निर्माण होईल, ही अपेक्षा आहे आमची त्यांच्याकडून.
इथे मागे सुद्धा काही युवा मतदार आपल्या, तुम्ही मतदान करता का?
BJP.
काय वय आहे तुमचं?
18.
18, म्हणजे पहिल्यांदा मतदान करणार आहे तुम्ही?
नाही, दुसऱ्यांदा आहे.
अच्छा, दुसऱ्यांदा करणार आहे.
हो, BJPची सत्ता आहे तर कामं भरपूर झाले आहे. तर आमचा विचार आहे का समोर बी कामं होतील. रामटेक क्षेत्रातून सावनेर क्षेत्राचा बी विकास झालेला नाही आहे, तर ते पण होणार.
तरुण मतदारांच्या आणखी काय काय समस्या आहे, तरुणांना काय काय वाटतं, काय काय व्हायला पाहिजे?
जसं रोजगार आता कमी आहे तर थोडा रोजगार मिळाला पाहिजे. आम्हाला असं वाटते का भेटणार म्हणून तो निवडून आल्यावर, असा बहुमत आहे.
नक्कीच मतदारांना इथून अपेक्षा आहे की जर उमेदवार निवडून आले तर या भागातल्या लोकांना काम मिळेल आणि या भागातल्या लोकांच्या समस्या दूर होतील. आणि या उमेदवारांवर ज्या प्रकारे यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या प्रकारे यांच्या अपेक्षा पूर्ण होत आणि यांच्या मनातला उमेदवार निवडून येवोत हीच अपेक्षा. गावात आलं आणि बैलमंडीवर नाही बसलं तर जमणार नाही. सावनेर जाताना तिसऱ्या टप्प्यात आम्ही पोहोचलोय. मी आहे सध्या आता पाटण सावंगीमध्ये. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांचा हे गाव आहे. या गावात सुद्धा आम्ही इथे पोहोचलेलो आहे आणि आता इथे सुद्धा मी मतदारांशी संवाद साधणार आहे. घ्या तुमची बैलबंडी घ्या. कोणाची हवा आहे इथं? काँग्रेस की शिवसेना? कोणाची हवा आहे?
काँग्रेसची.
काँग्रेसची हवा आहे. आपण बैलबंडी थांबूया आणि इथे मतदारांशी देखील संवाद आपण साधणार आहोत. लोकसभा निवडणूक आहे, रामटेक मतदारसंघामध्ये हा भाग येतो पाटण सावंगीचा. महायुतीचे पारवे आणि काँग्रेसचे बर्वे हे निवडणुकीत आहेत, तर कुणाची हवा आहे इकडे?
काँग्रेसची.
काँग्रेसची.
म्हणजे बर्वे यांना इथं मतं जाणार आहेत का बरं? मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
सुनील बाबूच्या या काही सहकार्यामुळे, या विकासामुळे सुखदुःखामध्ये सुनील बाबू नेहमी कोणाच्या रात्रंदिवस कधी धावत असते. कोणा काही हे जर झालं त्याच्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाने हे बर्वेले मतदान मिळणार.
अच्छा, सुनील बाबूंच्या कर्तृत्वाने मिळणार आहे. गेल्या 10 वर्षात हा भाग जे शिवसेनेचे उमेदवार होते रामटेकचे त्यांच्या ह्याच्यात होता, त्यांनी कधी ते या भागाकडे लक्ष दिलं आहे की नाही दिलं आहे?
दुर्लक्ष होतं. कृपाल तुमाने सर्वात दुर्लक्ष केले आहे पाटसांगवी कळमेश्वर सावनेर सर्कलमध्ये, कोणताही विकास केला नाही. आणि पारवे बी उमरेडच्या क्षेत्रामधले इथे येऊन बी काय करणार आहे?
बरं, काँग्रेसमधलेच हे पारवे होते आधी, आता ते शिवसेनेत आलेले आहेत. मग अशा वेळेस एक पूर्वीचा काँग्रेसचा नेता आणि एक आताचा काँग्रेसचा नेता, अशा वेळेस मग मतदार काय विचार करतोय? जसं तुम्ही म्हणता की इथे काँग्रेसचं वातावरण आहे,
मतदारांना कधी कधी चेहरा पाहून काम करतो, असंही होतं ना. मतदाराचा हक्क आहे. कधी कधी चेहरा वाटतं की आम्हाला याला द्यायला पाहिजे, हा विकास करेल, त्याला मतदान होतं.
बऱ्यापैकी सुज्ञ मतदार या पाटण सावंगीतले दिसत आहेत. इकडे देखील एक छोटं हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. काय रामराम मंडळी, कशात कोणाची हवा आहे? काँग्रेस. बरं, माझा मुख्य प्रश्न आहे, एक उमेदवार आधीचा काँग्रेसचा होता, एक उमेदवार आताचा काँग्रेस आहे, मग मतदार कसं डिफरन्स करणार आहे, कुणाला मत देणार आहे?
जे आपले बर्वे साहेब आहे त्यांनाच मतदान करा. जो दुसरा कॅन्डिडेट आहे तो पुरा गद्दार काँग्रेस गद्दार माणूस आहे. त्यांनी काँग्रेसमधूनच आमदारकी होती, तो आमदार खासदारकीसाठी तो दुसऱ्या पक्षामध्ये गेला आणि त्यांनी काँग्रेसची तिकीट आणली. त्यामुळे गद्दाराला धडा शिकवण्यासाठी नरेश बर्वे साहेबांनाच वोटिंग केलं जाईल जास्तीत जास्त.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय अपेक्षा आहे? जसं तुम्ही इथे जे एकंदरीत वातावरण दिसतंय की काँग्रेसचं आहे, तर तुम्हाला श्याम बर्वे यांच्या या उमेदवाराकडून काय काय अपेक्षा आहे, काय काय विकास व्हावा असं वाटतं आहे?
निवडून तर श्यामकुमार बर्वेजी येणार आहे, कारण जे काँग्रेसचे जे पहिले राजू पारवेजी ते गद्दारी करून ते दुसऱ्या पक्षात गेलेले आहे. आणि 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने भरपूर महागाई, बेरोजगारी यासारखे प्रश्न उत्पन्न केले. त्यामुळे यावेळेस काँग्रेसची सरकार सेंट्रलमध्ये बसणार आहे, याच्यात काही दुमत नाही आहे. आणि 100% काँग्रेसची सरकार बसणार आहे. भारतीय जनता पार्टी 140 सीटाच्या वर येऊ शकत नाही. काँग्रेसचे 300च्या वर सीटा निघेल यावेळेस, एवढं मात्र तुम्हाला पक्का सांगू शकतो.
इकडे देखील काही मतदार आहेत. पहिले तर आपण हे हॉटेल संचालक आहे त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कोणाची हवा आहे आणि तुम्हाला काय अपेक्षा आहे बर्वेंकडून?
बर्वेंकडून काँग्रेस येणार पुरे आपल्या maharashtra त.
बरं, पाटण सावंगीमध्ये काय काय समस्या आहेत, काय काय सोडवणं आवश्यक?
समस्या काही नाही आहे, पाटणसावंगी टकाटक काम आहे. सुनील केदार असल्यावर कोणतीच फिकर नाही आहे. पुरी काँग्रेस येणार आहे आपल्या पुऱ्या maharashtra त.
maharashtraत काँग्रेस येईल असं इथले मतदार म्हणत आहेत. इथे सुद्धा काही मतदार आहेत, त्यांना नाश्ता करता करता आपण थोडंसं थांबवणार आहोत.
आपल्या इकडे जे बर्वे मॅडम जे होत्या त्यांचे जे तिकीट कापून शनी त्यांना त्यांच्या पतीला मिळाला, ते खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आम्ही काँग्रेसलाच वोटिंग करू आणि काँग्रेसच येणार.
काय तुम्हाला बर्वेंकडून अपेक्षा आहे आणि काय काय पाटण सावंगीमध्ये,
बर्वेंकडून आम्हाला भरपूर अपेक्षा आहे. पाटण सावंगीमध्ये भरपूर अपेक्षा आहे. सुशिक्षित मेन म्हणजे सुशिक्षित बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगारांचा हा ज्वलंत प्रश्न आहे.
तर ते कसा सोडवतील?
ते सोडवतील ना, ते छोटे छोटे हे प्रोग्राम घेऊन सोडवतील ना ते.
परिवर्तनाची आवश्यकता आहे.
परिवर्तन म्हणजे काय परिवर्तन हवंय?
काँग्रेसची सरकार येणे आवश्यक आहे. BJPच्या काळामध्ये सगळ्यात जास्त बेरोजगारी झालेली आहे. फडणवीस मुख्यमंत्री असतानाही 10 वर्षात nagpur जिल्ह्यासाठी काहीही करू शकलेले नाही, ना गडकरी साहेब करू शकले. इथल्या फॅक्टऱ्या, इथल्या येणाऱ्या कंपन्या गुजरातला ट्रान्सफर केल्या. त्यामुळे काँग्रेस सत्ता परिवर्तन खूप आवश्यक आहे.
नक्कीच येथील जो मतदार आहे सावनेर भागातला किंवा सावनेरकडे जाताना जो मतदार आहे, आतापर्यंत रामटेक मतदारसंघामध्ये शिवसेनेचे खासदार होते आणि यावेळेस हे लोक म्हणतात आहेत, इथले लोक म्हणतात आहेत की यांना परिवर्तन हवं आहे. तर ते परिवर्तन होईल की नाही ते येत्या 3 जूनमध्ये निकालानंतर स्पष्ट होईलच. शेवटल्या चौथ्या टप्प्यात आम्ही अखेर सावनेर सिटीमध्ये पोहोचलेलो आहे. सावनेर हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे जो रामटेक लोकसभा मतदारसंघात येतो आणि गरमीपासून सुटका मिळावी यासाठी इथे निंबू पाण्याचा ठेला आहे आणि इथेच अनेक मतदार, सावनेरमधले मतदार इथे माझ्यासोबत आहेत. मी यांच्याकडून जाणून घेणार आहे, यांच्याकडून चर्चा करणार आहे.
कोणाची हवा काय सांगणार आहे साहेब? शिवसेना BJPत घुसून राहिली, BJP शिवसेनात चालली, एका पार्टीचे दोन तुकडे होऊन राहिले. आता मत
तर मग मतदार असा गोंधळलेला असताना मतदार सावनेरमधला मतदार कोणाला वोट करणार आहे, पारवे की बर्वे?
अरे तर आम्ही का करणार आहे आता? तुम्ही मला कोणत्या पक्षाला देऊ? सर्व पक्ष एकत्रच मिळून राहिले ना, कोणाला वोटिंग करणार? हेच तर साला आम्ही आता जे मतदार करणारे आम्ही विचारात पडलो.
तुम्हाला तुमचा विकास करायचा आहे, तुम्हाला कोणाला तरी एकाला निवडून द्यावं लागेल, तर कोणाला निवडून देणार आहे?
आता एका पार्टीची सरकार राहिली तर सर्व व्यवस्थित राहील. तीन टांगे सरकार होती आपल्या maharashtraमध्ये, काय झालं ते आता 1-1.5 वर्षासाठी बरखास्त झाली, कोणाची समस्या हल नाही झाली, काही नाही झालं.
तुमचं काय मत आहे? पारवे आणि बर्वे, एक काँग्रेसचे आहे, एक शिवसेनेचे आहे. शिवसेना आणि BJP सोबत आहे, काँग्रेस आणि बाकी इतर पक्ष सोबत आहे, कोणाला मतं जाणार आहे?
मतं जाणारा हे दोन्ही माणसं काँग्रेसचे होते.
बरोबर.
दोन्ही माणसं काँग्रेसमधून येऊन सानी यायला सत्यासाठी एक BJPमध्ये घुसले. मग उद्या जाऊन सानी वोटिंग करायला बी येईन यायला, तर तरी बी तो काँग्रेसमध्ये सीटसाठी जाग्यासाठी तर सरकार बनासाठी काहीतरी करणार. छान झाला.
माझा एक प्रश्न आहे, एक उमेदवार जे आधी काँग्रेसमध्ये होते ते आता शिवसेनेत आले, एक काँग्रेसचेच आहेत, तर मग अशा वेळेस हा मतदार कोणाला मत देणार आहे?
हा, हे सांगते ना, आता कंपोज होऊन गेलं आहे सगळं.
काही तर विचार केला असेल ना ॲज अ मतदार म्हणून.
काही कोणी विचार नाही करत, ते आता सामन्याच्या बादमध्ये विचार होतील.
तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करीन मी, काय कोणाची हवा आहे सावनेरमध्ये, काँग्रेस की शिवसेना BJP?
हवा कोणाची आहे हे तर नाही सांगू शकत, पण माझं मत पारवेलाच राहील.
काय कारण, का बरं पारवे, का बरं?
आता इथे किती वर्षापासून काँग्रेसचा आमदार आहे, इथे एक चांगलं शासकीय हॉस्पिटल नाही आहे, चांगले कॉलेज नाही आहे. आमच्यासाठी काय झालं? उद्योगधंदे नाही आहे ना. वरतून आम्ही आता ॲटो चालवतो, ही अर्धी तिकीट झाली. पुढं अजून कोणता निर्णय आला? कारण का हा निर्णय तर आधीपासूनचा आहे, आताचा नाही आहे. मग आमच्यावर अन्यायच होत आहे ना.
बऱ्यापैकी इथला मतदार जे आहे आपण जाणू शकता की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे. तुमच्याकडून जाणून घेईल मी, आपण सावनेरचे रहिवासी आहात, कुणाची हवा आहे किंवा मतदारांचा कौल कुणाकडे राहणार आहे, काय अपेक्षा आहे तुम्हाला उमेदवारांकडून, जे दोन्ही उमेदवार आहेत?
हवा तर दोघांची बी आहे, एकाचीच नाही आहे. तशी हवा अनेक लोकांची आहे, पण गोरगरिबासाठी काही केलं नाही आहे.
म्हणजे आतापर्यंत काँग्रेसचे जे आमदार इथे आहेत आणि जे लोकसभेचे खासदार होते कृपाल तुमाने याच्या आधीचे, तर अशात आता जे दोन उमेदवार आहे, एक शिवसेनेचा एक काँग्रेसचा, आता काय राहणार आहे, कुणाला मत?
आता खासदार म्हटलं तुबाने तर कधी येऊन तर पाहिलं नाही सावनेरमध्ये, काय चालू आहे का नाही, काय झालं का नाही, कुठे गड्डे आहे कुठे नाली आहे, कधी येऊन तर पाहिलं नाही. खासदार राहो या आमदार राहो, आता आमदार बी 20 वर्षापासून आहे तरी सावनेरची उन्नती काही केली नाही. 20-25 वर्ष झाले तरी सावनेरची उन्नती काही केली नाही. एक कॉलेज नाही, एक दवाखाने नाही, काही नाही. आणि गोरगरिबाला चालूच आहे.
मग अशा समस्या असताना आता जे दोन उमेदवार आहेत पारवे आणि बर्वे, तर काय मग कुणाला मत राहणार?
आता सध्या तर हवा तर चालू आहे मोदीचीच.
म्हणजे मोदी सरकार केंद्रामध्ये यावं तुम्हाला असं वाटतं, त्यासाठी जो भाजपचा शिवसेनेचा उमेदवार आहे त्याला तुम्ही निवडून द्याल असं आपण एक गृहीत धरू.
मार्केट बसवाले जागा नाही आहे, बाजार बसवाले जागा नाही आहे, सब्जी मंडीच्या मार्केट भरायला बी जागा नाही आहे. मग याच्यासाठी काही आहे नाही का? हे नेता जो आहे ते तर काहीच नाही करून राहिले. जो सावनेरचे विकास आहे 15-20 वर्षापासून.
नाही तर तुम्ही सांगा आमच्या माध्यमातून, म्हणजे ते आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचन. तुमच्या जे पण आहे तुम्हाला का करून घ्यायचा उमेदवाराकडून?
तर आता मार्केट बसवाले जागा पाहिजे, मग सब्जी मंडी बसवाले जागा पाहिजे. हे तर रोडवरच बसते आणि ॲक्सिडेंट होते, हे होते.
2 ते 3 वेळा खासदारची सीट शिवसेनेची आलेली आहे इथं.
हा.
ठीक आहे. खासदारांनी बी काही काम नाही केलं आणि आमदारांनी बी नाही केलं. आम्ही होटर असा आता निश्चित पडला हो का, एक खासदार लोकसभेच्या म्हणजे तिथं संसदमध्ये बसते, एक आमदार इथे बसून राहिला. आमच्या सावनेरचा काहीच विकास नाही होऊन राहिला.
सावनेरचा विकास अद्यापही झाला नसल्याची खंत ओरड येथील मतदारांमध्ये आहे.
मतदार तर सध्या विचित्र परिस्थितीमध्येच आहे. बाकी जे महाराष्ट्राची जे राजनीती जे होऊन आली हे अतिशय खालच्या पातळीवर झालेली आहे. तसेच विदर्भातले जे प्रोजेक्ट होते, आमच्या महाराष्ट्रातले जे nagpurचे जे प्रोजेक्ट होते, जे आमच्या येणाऱ्या पोराईसाठी होणार होते, हे प्रोजेक्ट पुऱ्या गुजरातमध्ये गेल्या कारणानं रामटेक लोकसभा मतदारसंघाचे नौजवान ना आमच्यासारखे ॲटो चालक जे भाऊबंद याच्यावर या लोकांनी एवढा मोठा अन्याय केला आहे की येणाऱ्या आमच्या पिढीसाठी तरी रोजगाराची संधी जर सोडली हायच आहे नाही. म्हणून maharashtraचे मतदार नौजवान लोक, मोदी असो या अमित शाह असो या उद्धव ठाकरे असो, यायले पब्लिक सिंग काही मतलब नाही. यायले सिर्फ वोटिंग आल्यावर मतदारसंघात येते, आपला तंबू गाडते, गोरगरीब जनता मेली तरी चालन, बाकी आम्हाला लाल बत्तीमध्ये घुमाले पाहिजे, ऐश आराम करायला पाहिजे. रोजगाराची संधी काही नाही vidharbhaतले.
आपण पाहू शकता कशा प्रकारे एक संताप व्यक्त करतायत येथील मतदार. कुठेतरी विकास कमी झालेला दिसतोय त्यांना, कुठेतरी ज्या त्यांच्या समस्या त्या पूर्ण होताना नाही दिसतात आहेत. तर सावनेरमधल्या मुख्य गांधी चौकात आम्ही पोहोचलो आहोत. काही मतदार इथे आहेत, हे आबा आहेत. आपण गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुका पाहत आहात. रामटेक लोकसभा मतदारसंघात हा भाग येतो. पारवे आणि बर्वे हे दोन उमेदवार आहेत. तर कुणाची हवा आहे, तुम्हाला कोण जिंकू शकते असं वाटतं?
जे दोन्ही राजकीय पक्ष आहे, दोन्ही ऑथेंटिकल नाही आहे, परंतु आता पर्याय नसल्यामुळं लोकांना भाजपविषयी लोक भ्रमनिरास झाला आहे, म्हणून कारण नसताना पारवेला मतं देतील.
अच्छा, पारवे म्हणजे महायुतीचे उमेदवार,
हो, आणि हे जाऊन काय करणार आहे? आमचं रामटेक लोकसभा असं आहे, भारतातलं एकमेव प्रधानमंत्री दोनदा निवडून दिला.
बरोबर आहे.
प्रधानमंत्री निवडून दिल्यावरच जर काही कामं होत नसेल, हे काय करणार आहे? 543 पैकी 43 जर सोडले तर 500 हात वर करणारेच असतात. ह्या देशाचं काही भवितव्य काही ठीक नाही. जगात भारताची फक्त लोकसंख्या जर सोडली तर कोण्याही याच्यात भारताचा काही क्रमांक नाही आहे, काही उपयोग नाही. कोणाला तरी एक मतं द्यायचं आहे म्हणून फक्त द्यायचं. एक IAS officer आहे, त्यालासुद्धा आम्ही देणार नाही, कारण तो येणार नाही आहे, कारण दोघातच लढत आहे, काँग्रेस किंवा भाजपा.
ॲज अ महिला मतदार म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे, काही समस्या आहेत?
महिलांच्या तर अशा खूप साऱ्या अपेक्षा आहेत, त्या तर आता भाजपाकडून पूर्ण होत नाही आहेत. आता आम्ही अपेक्षा करू की पुढील उमेदवाराला जे आम्ही निवडून आणू त्यांनी आमच्या अपेक्षा पूर्ण कराव्या आणि हीच आम्ही अपेक्षा ठेवतो.
NDA गठबंधन तर आतापर्यंत 10 वर्ष फसवलेच आहे, तर NDA गठबंधन तर नकोच आहे. कारण सगळ्यात मोठी समस्या 15 लाखाच्या वादा, 2 करोडाच्या नोकऱ्या कुठे गेल्या, संपलं आहे.
म्हणजे तुम्हाला देशात भाजपची सत्ता नको आणि त्यामुळेच तुम्हाला इथे सुद्धा भाजप महायुतीचा उमेदवार नको आहे.
नको आहे, नको आहे, नको नको नको.
बाकी सुद्धा इथे उमेदवार आहेत. काय एकंदरीत कोणाची हवा आहे काँग्रेसमध्ये? कोण काँग्रेसचे बर्वे की भाजप शिवसेनेचे पारवे?
मी काय म्हणतो, ज्या ज्या लोकांनी पक्षाशी गद्दारी केली ते ते पूर्ण लोक पडले पाहिजे. कमीत कमी बर्वे आपल्या पक्षाशी एकनिष्ठता आहे. यांनी तर एका रात्रीत पक्ष बदलवतात, दुसऱ्या पक्षात जातात. मग मतदाराचं काय? मतदारांनी ज्या भावनेने त्यांना मतदान केलं तर त्याच्यात मतदाराचं काय भलं झालं, स्वतःच्या स्वार्थासाठी जातात. म्हणून जे कमीत कमी एकनिष्ठ पक्षाशी असलेले जे उमेदवार आहेत त्यांना लोकांनी निवडून द्यावं असं माझी अपेक्षा आहे.
जी आपण प्रतिक्रिया या अधोरेखित करण्यासारख्या आहे, जे जे मतदार हे प्रतिक्रिया देत आहेत, तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया असेल?
या देशामध्ये सगळ्यात जास्त बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि शिक्षणाचा प्रश्न आहे. असे चांगले प्रश्न यायला व्हायला पाहिजेत आणि परिवर्तन व्हायला पाहिजेत असं.
परिवर्तन व्हायला पाहिजे हे म्हणतायत इथले मतदार. काका सुद्धा आहेत. आपण मूळचे सावनेरचेच. सावनेरमधलं तुम्हाला जसं 20 वर्षापासून काँग्रेसचा आमदार आहे आणि रामटेक लोकसभा मतदारसंघात 10 वर्षापासून महायुतीचा खासदार होता. अशा परिस्थितीत आता कुणाला मत तुम्हाला असं वाटतं की द्यायला पाहिजे, कोण निवडून यायला पाहिजे?
आता पहा, नेहमी एकाच पक्षाची किंवा एकाच माणसाची सत्ता नको. नेहमी सत्तेमध्ये परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन असलं तर पब्लिकचे कामं होईल.
जसं तुम्ही म्हणताय की परिवर्तन पाहिजे, इथे जो मतदान होईल त्याचा जो एकंदरीत परिणाम होईल तो केंद्रातल्या सत्तेवर होईल, म्हणजे तुम्हाला केंद्रातल्या सत्तेवर परिवर्तन हवंय का?
मला तर एक वाटतं याच्यात का ज्या उमेदवारांनी पक्षांतर करून दुसऱ्या पक्षात गेले त्याला पाडायलाच पाहिजे. ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांना निवडून आणूच नाही जनतेने. सर्वात पहिले म्हणजे ते गद्दार आणि वेळेवर कुठेही जायचं, कोणत्याही पक्षाची तिकीट घ्यायची, निवडून यायचं, ह्या प्रोग्राम आमच्या विचाराच्या बाहेर आहे. तर आम्ही आता सध्या 2-4 दिवस आम्ही विचार करू आणि कोणाला आणायचं, काय करायचं ते आम्ही ठरवू.
ट्रान्सपरन्सी टू the people ही गोष्ट फार आवश्यक आहे.
महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की या निवडणुकीत ट्रान्सपरन्सी टू the people ही राहायला पाहिजे. तर एकंदरीतच या सावनेर शहरात आपण ज्याही मतदारांसोबत आम्ही संवाद साधलेला आहे, एक संमिश्र प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. काही लोक म्हणतात की महायुतीचा उमेदवार निवडून येऊ शकतो, काही लोकांना परिवर्तन आवश्यक वाटतंय. तर आता येत्या 19 एप्रिलला निवडणूक होणारच आहे, मतदान होणार आहे, तेव्हा कोणाला किती मतदान होतं हे पाहावं लागेल आणि 3 जूनला एकंदरीत निकाल समोर येईलच. ही होती आजची आमची चौक चुनाव चौपाल. कॅमेरा पर्सन मिथुन आदमनेसह मिनिशांत, UCN news, Nagpur.
श्रृंगार से बढ़ेगी हर महिला की शान जब खरीदारी होगी vidharbh के सुप्रसिद्ध त्रिमूर्ति गोल्ड, सिल्वर और डायमंड हाउस के साथ। 916 के गोल्ड हॉलमार्क ज्वेलरी पर पाए दुगनी चांदी बिल्कुल मुफ्त और डायमंड ज्वेलरी की खरीदारी पर मेकिंग चार्जेस में मिलेगा 25% का डिस्काउंट। ऑफर 30 अप्रैल 2024 तक वैध। त्रिमूर्ति गोल्ड, सिल्वर और डायमंड हाउस, सराफा बाजार, amaravati.